वंदन तुझला रंगदेवते, वंदन तुझला रंगदेव.
6 ऑगस्ट 1945, हिरोशिमा. कार्प कॅसलच्या पायथ्याशी असलेल्या टावरवरची भली मोठी घड्याळ सकाळचे 8 वाजून 10 मिनिटे झाल्याचे वेडावून सांगत आहे. चढत्या उन्हाबरोबर टावरची आकुंचन पावणारी सावली आज काहीतरी अघटित होण्याचे चिन्ह दर्शवित आहे.
drama करून घेताय डॉक्टर निशिना. मी फक्त एवढंच विचारलं की येत्या 6 महिन्यात आपण अणुबॉम्ब सिद्धवू शकणार की नाही.
कदापि नाही.
पण का? आताच आमच्या नौदलाने 2 युद्धनौका बांधून हातावेगळ्या केलाय आणि तुम्ही मात्र 2 वर्षांपासून.
युद्ध नौका आणि अणुबॉम्ब यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे मॅडम. दोघांच्याही मूलभूत टेक्नॉलॉजी मधला फरक तुम्ही समजून घेणार आहात की नाही?
डॉक्टर, तुम्ही स्वतः जपानचे अग्रणी अणुशास्त्रज्ञ. तुमच्या हाताखाली काम करणारे जपानचे तरुण वैज्ञानिक आणि पुरेशी साधन सामग्री असतानाही 2 वर्षांपासून तुमचा एकच पालुपद चालू आहे.
पुरेशी साधन सामुग्री आहे असं तुम्हाला वाटतं मॅडम, पण आमचे तरुण वैज्ञानिक दिवस रात्र तुटपुंज्या पगारामध्ये कसे काम करतात याची कल्पना नाहीये तुम्हाला.
या आणीबाणीच्या काळात देश प्रथम असायला हवा.
देशाभिमान आणि देशप्रेम हे तुम्ही आम्हाला शिकवू नका.
मग नकारात्मक गोष्टी करून तुम्ही लष्कराचं मनोबल कमी करताय, त्याचं काय?
यावेळी मनोबल वाढवण्याची खरी आवश्यकता आहे ती आपल्या सामान्य झालेल्या अणुबॉम्बवर आज आमचाच अधिकार उरला नाही. सगळं कसं अपूर्ण, भीषण आणि भयानक होत चाललंय.
हॅलो रॉबर्ट, अरे इतकं काय बडबडतोय?
Who are you? Who are you?
ओहो, उलटा प्रश्न मला?
तुला परमिशन कोणी दिली इथे येण्याची?
तुला वाटतं मला परमिशनची आवश्यकता आहे? मी कधीही, कुठेही आणि केव्हाही येऊ शकते.
पण मी बाहेर पिऊनला सांगून ठेवलंय आतमध्ये कोणाला पाठवायचं नाही म्हणून. मग तू पिऊन पिऊन, अरे कोणी आहे का तिकडे?
त्याने काही फायदा होणार नाहीये मिस्टर रॉबर्ट ओपेनहायमर. मरून पडलाय तो तिकडे खुर्चीवर.
What?
आणि तोच कशाला, इथे काम करणारे सगळेच मरून पडले.
तुझा कॉमेडी सेन्स आहे ग. वाव.
हसू नकोस रे, मॅटर सिरियस आहे.
मग हे असं तोंडाने बोलून त्याचा सिरियसनेस वाढवणार आहे का? की चेहऱ्यावर पण दिसायला हवा ना तो थोडा.
व्हेरी नाईस. म्हणजे मी मृत्यूच्या दाढेतून परत आले म्हणून मख्ख चेहऱ्याने गावभर फिरावं अशी तुझी अपेक्षा आहे?
कमॉन यार नताली, बी पॉझिटिव्ह. ए, मी बघ तुझ्यासाठी काय आणलंय ते. स्कॉच, तुझ्या आवडीची स्कॉच. मस्तपैकी सेलिब्रेशन करूया आज.
तुला हे यावेळेस सुचतं तरी कसं ओपे? मला नाही घ्यायचे ती स्कॉच.
अरे नाताल.
आणि हो, बाबा आले.
काय स्वतः जुलियस ओपेनहायमर इथे आले होते? हो, पण कशाला?
माफी मागायला.
माफी कशाची?
हो, म्हणजे मी अपघातानंतर त्यांनी मला इथे येऊन भेटण्याची काहीही आवश्यकता नव्हती तर.
ए, भेट वगैरे ठीक आहे, पण मुलाची चूक मुलगा सुधारेल ना.
साहेब, साहेब, 2 दिवसांनी माझ्या जिओचा वाढदिवस आहे हो.
आणि समजा उद्या हल्ला झाला तर तुम्हाला असंच वागावं लागेल आमच्या पंतप्रधान, नवीन पंतप्रधान हिडेकी टोजो यांच्यासाठी.
नाही, तुमच्या डोक्यात कधीही चांगले विचार येणार नाही, कधीही नाही.
हे बघा, सत्य नाकारता कामा नये. समजा उद्याच भला मोठा हल्ला झाला तर मोठ्यांचे ठीक, पण लहानांचं काय? ते स्वतःच संरक्षण स्वतः कसे करू शकतील?
म्हणजे पडणारे बॉम्ब हे लहान मुलापासूनच फुटतील असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
मी तुमच्या भल्याचं सांगतो आहे, कारणे देऊ नका. उद्या सकाळी 9 वाजता त्यांना त्यांचं सामान बांधून तयार ठेवा. तुम्ही तुमचा वेळ दिला याबद्दल धन्यवाद.
मी कसं हो? साहेब, साहेब, साहेब.
माझ्या देवा, मला नाही पाठवायचं माझ्या नातवांना संध्याकाळी.
टोकियोमधील नेव्हल टेक्नॉलॉजिकल रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये कामाला होती. आता ती कुठला रिसर्च करत होती ते आम्हाला माहिती नाही. तुम्हाला माहिती आहे का त्याविषयी काही?
नाही साहेब, मला याविषयी काहीही माहिती नाही.
मग आता आम्ही काय बोलणार? बरं असो, मुद्द्याचं बोलायला हवं. आपल्या लहान मुलांना इथल्या खेड्यात सरकारने सुरक्षित स्थळी नेऊन ठेवण्याची योजना आखली आहे आणि त्या योजनेचा मी अधिकारी आहे. शिवाय लष्करांसाठी इथे जागा सुद्धा उपलब्ध करून द्यायची.
येणारा काळ हा मानवी अस्तित्वाच्या संघर्षाचा असेल. या अणुशक्ती कार्यक्रमाच्या दैत्याला जर वेळीच आवर घातला गेला नाही तर तो काळ फार दूर नसेल जेव्हा जगातील सर्व अणुबॉम्ब या पृथ्वीवरचे जीवन एका झटक्यात उधळून टाकेल आणि त्याला कारणीभूत असेल. The Blackwell equation, E is equal to mc square. The Blackwell equation, E is equal to mc square.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Naatukala Entertainment & News चॅनलमध्ये. आणि कामगार कल्याण मंडळ सादर करत आहे 70वा नाट्य महोत्सव प्राथमिक फेरी. तर नागपूर केंद्रावर आजचं जे तिसरं natak आहे, तिसरं नाटकाचं पुष्प जे आहे ते आलं आहे the ब्लॅकन्ड इक्वेशन. हा मित्रांनो, हे जे natak आहे हे सादर झालेलं आहे. याचे जे लेखक आहेत चंद्रकांत चौधरी आणि याचे दिग्दर्शक आहेत यशवंत चोपडे. तर चला यांच्याशी आपण संवाद साधूया की हे natak कशा पद्धतीने त्यांनी सादर केलेलं आहे, कशा पद्धतीने त्यांची प्रॅक्टिस झालेली आहे. चला जाणून घेऊया त्यांच्याकडनं. दिग्दर्शक आपल्यासोबत आहे, पूर्ण नाटकाची चमू जी आहे, कलावंत टीम ती सगळी आपल्यासोबत आहेत. तर यशवंत चोपडे आपल्यासोबत आहेत. तर काय सांगाल नाटकाविषयी, कसं काय याचं सादरीकरण, प्रॅक्टिस कशा लेवलची झाली?
प्रॅक्टिस तर खूप आमच्या म्हणजे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये आम्ही natak सादर केलं. ॲक्च्युली आमचे लेखक चंदूजी
चौधरी.
चौधरी <laughs> म्हणजे पूर्ण लिखाण चालू असतानाच त्यांचे आई बाबा दोन्ही वारलेत. आमचे ॲक्ट्रेस आणि त्यांची पत्नी हिचे वडील पण वारले. अशा परिस्थितीमध्ये ते नाटक आमचं उभं झालं. बऱ्याचदा असंही वाटलं की कॅन्सल करावं लागतं की काय, पण झालं. आणि दोनच पात्र होते, त्याच्यामुळे आम्ही एकमेकांना ॲडजस्ट करत तालीम करत गेलो. थोडासा विषय कठीण होता, त्याच्यामुळे आम्हाला भीती होती की पोहोचते की नाही, पण आम्ही आमच्यापर्यंत प्रयत्न केला. म्हणजे बॉम्बस्फोट, अणुबॉम्ब, हिरोशिमावर जो अमेरिकेने हल्ला केला होता, तर तो अणुबॉम्ब ज्यांनी बनवला रॉबर्ट ओपेनहायमर, तर अणुचाचणी घेतल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की हा बॉम्ब खूप जास्त पॉवरफुल बनलेला आहे, तर याचा वापर व्हायला नको. आणि चाचणी घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो त्याच विचारात असताना त्याच्या मनात जे काही विचार आले ते विचार याच्यामध्ये लेखकांनी मांडलेले की अणुबॉम्ब हा जगासाठी खूप घातक आहे, त्याचा वापर करायलाच नको. म्हणजे त्यावेळचा अणुबॉम्ब जितका ताकददार होता, एका सिटीवरती एक बॉम्ब पडतो, 1-1.5 लाख लोक मरते. आत्ताचा अणुबॉम्ब त्याच्या तुलनेने विचार केला तर 3 ते 4 हजार पट जास्त पॉवरफुल आहे. आणि म्हणजे आम्ही जे वाचलं आहे त्याच्यातून, म्हणजे त्यांचा जो अभ्यास आहे त्याच्यातून त्याच्यानुसार तर तो मॅसेज देण्याचा आम्ही या नाटकातून प्रयत्न केला. जे लेखकांनी ते लिहिलं, आता सादरी करताना आम्ही तो आमच्या पद्धतीने प्रयत्न केला.
नाही, छान प्रयत्न झालेला आहे.
पण दुसरं म्हणजे बऱ्याचदा असं होतं की ओपेनहायमर म्हटल्याबरोबर ओपेनहायमर हा चित्रपट आत्ताच येऊन गेला, ऑस्कर वगैरे ह्या त्याला, तर ओपेनहायमरची काही बायोग्राफी किंवा मग ते तेव्हाचे काही कॅरेक्टर्स यामध्ये घेतले तर ते कॅरेक्टर्स उभे असतील किंवा ते दाखवण्याचा प्रयत्न केला वगैरे, असा एक समज होऊ शकतो.
बरोबर.
पण ते ॲक्च्युली तसं नाहीच आहे. आम्हाला त्या खोलात काही शिरायचं होतं, ते पात्रा वगैरेचे काही घेणं देणं नाही. आम्हाला फक्त तो विचार मांडायचा होता. त्या दृष्टिकोनातून आम्ही ते सिम्बॉलिक सजेस्टिव्ह पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला. तो कितपत पचला हे प्रेक्षक ठरवतील आणि आमचे लेखक ते काय म्हणतील.
नाही, नक्कीच. हो हो हो, नक्कीच.
<laughs> आणि
या ना इकडे जरा. आणि अभिनेत्री म्हणून कसं काय, म्हणजे काय सांगाल, एक लेखक हे तुमच्याच घरचे आहेत, दिग्दर्शकांनी त्यात एक जोड साथ दिली.
मुख्य म्हणजे याच्यात पात्र खूप आहेत, 10 ते 12 पात्र आहे, पण ते आम्ही दोघांनीच केले.
हो हो, तर तेच हो, दोघांनीच केले त्याच्यामुळे.
त्याचं कारण म्हणजे जे आमच्या जो उपलब्ध होतं तेच आम्ही करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यातूनच मांडण्याचा प्रयत्न केला. कारण की तालमीसाठी प्रत्येकांची अडचण येत राहते नेहमी,
उपलब्ध लोकांमध्ये.
बरोबर, नक्कीच.
आणि मग ते एक नाटक सादर करताना फारच अडचणी जातात. आम्हाला असं वाटलं की आम्ही करू शकू, आपण करून बघूया प्रयोग.
बरोबर.
नाही, आम्ही प्रयत्नच करायचा विचार केला की मध्ये कॅन्सल करायचं पण आलं होतं डोक्यात, पण मी म्हटलं नाही दादा, आपण सुरुवात केली आहे ना तर कसंही करून आपण पुढे जाऊया, आपण थांबू नये.
म्हणजे तिन्ही लोकं गेलेत ना, 15 दिवसाच्या आतच गेले.
पण कसंही म्हणजे नाही. <laughs>
आई वडील, हिचे वडील, पूर्ण लिखाण व्हायचंच होतं आमचं.
अच्छा.
म्हणजे आता हे सांगायला नको, पण विचारलं तुम्ही प्रोसेस त्याची म्हणून सांगितलं.
हो हो, प्रोसेसच म्हटलं. या ना तुम्ही इकडे थोडे <laughs> देऊन जा.
तर आपण लेखक आहात, तर कसं काय सुचलं की हा जो सब्जेक्ट आहे, कारण की हा प्रत्येकापर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे. तर
नाही कसं, हिरोशिमा नागासाकी हे दोन नावं आपल्याला माहीत आहे. तिथे अणुबॉम्ब स्फोट झाला हे पण माहीत आहे. पण तिथल्या लोकांच्या वेदना काय होत्या, व्यथा काय होत्या, तिथली सामाजिक, शैक्षणिक किंवा आणखी परिस्थिती कशी होती हे लोकांना माहीत नव्हतं. त्यामुळे ती परिस्थिती लोकांसमोर आणणे, ते लोकं मरताना त्यांना कुठल्या मरणपा यातना झाल्या असेल ते दाखवणे, आणि सोबतच हा अणुबॉम्ब जेव्हा बनला तेव्हा ओपनहायमरला त्या रात्रीला काय वाटलं ज्यावेळेस पहिली चाचणी झाली, तर ते विचार लोकांसमोर आणणे हा एक आमचा कंबाईन उद्देश होता. त्याकरता ते जपानची परिस्थिती आणि अमेरिकाची आणि भारत हे तीनही देशाचं जे वातावरण आहे ते आम्ही स्टेजवर आणायचा प्रयत्न केलेला आहे. एक छोटासा प्रयत्न होता. आता ते किती चांगला झाला ते शेवटी परीक्षक ठरवतील आहे.
ते तर आहेच.
<laughs>
आपल्यासोबत संगीतकार, संगीत संयोजक, प्रकाश योजनाकार तेही आहेत.
ये ये.
तर काय सांगाल तुमचं?
मी याला संगीत देते आहे, म्युझिक देते आहे. पण ॲक्च्युअलमध्ये काय होतं ना, मी म्युझिक देताना समोर बसते तेव्हा मी ऑडियन्स पण बनून जाते. मी इनडायरेक्टली हे पूर्ण नाटक पूर्ण स्टार्ट टू एंड पूर्ण इतक्या मनापासून मला पाहायला भेटतं आणि मला ते पाहताना खरंच जाणवतं की तिथली काय परिस्थिती असेल, यांचे एक एक पात्र, इव्हन ती म्हातारी आपल्या नातवंडांना गमवते, हे सगळं चित्र जेव्हा येतं तेव्हा ते फील होतं. आज तर अक्षरशः माझ्या डोळ्यातून पाणी आलं जेव्हा हिचा तो सोलो सुरू होता की तिचे नातवंड गेले. तर हे ॲज अ संगीत देताना मला तर जितकी मजा आली तितकंच मला तिथे ऑडियन्स बनूनही मजा आली असं मला फील झालेलं आहे. कारण हे नाटक मी असं जगताना पाहिलेलं आहे ज्याच्यामध्ये पूर्ण हिरोशिमा जे आहे तिथे बॉम्बस्फोट झालेला, ओपनहायमर यांचे थॉट्स, त्यांच्यावर घडलेली परिस्थिती, हे सगळं दिसून पडलं. आणि असं जर का पुढे देशादेशांचं चालू आहे तर किती विध्वंस होऊ शकतो, येणाऱ्या पिढीला किती त्रास होऊ शकतो, या सगळ्या गोष्टींचा विचार, या सगळ्या गोष्टींच्या घटना या नाटकातून दिसून पडल्या. आणि मला म्युझिक देताना तितकीच मजा आली, कारण की ते सगळं फील होत होतं.
प्रकाश योजनाकार म्हणून कधी समोर येत नाही माईकच्या,
नमस्कार.
त्याला समोर यायलाच पाहिजे.
काय सांग,
तर जसं तुम्ही बघितलं की आमचं भले नाटकाचा सेट ब्लॅक अँड व्हाईट होता, याचे कॉस्ट्यूम ब्लॅक अँड व्हाईट होते, पण नाटकाला रंगवण्याची जबाबदारी दादांनी माझ्यावर दिली. आता ते कितपत सक्सेस झाला आहे, ते कितपत योग आला आहे, आता प्रेक्षक आणि परीक्षक हे दोघं ठरवतीलच.
कसं वाटलं या नाटकात लाईट्स करून, काय अनुभव नवीन?
हे म्हणू शकतो एन्जॉयमेंट भरपूर केलं नाटकाचे. जसं लाईट्सला खेळताना दादा जसं एक डायरेक्टर जो सांगतो, एक लेखकाच्या डोक्यात काय असतं, डायरेक्टर आपले पॉईंट ऑफ व्ह्यू का ठरवतो है ना. आता आमचं या नाटकाला दोन दोन डायरेक्टर होते असं म्हणायला हरकत नाही, पण एक तिसरा डायरेक्टर म्हणून एक लाईटवाला जेव्हा येतो तो त्यामध्ये काय बदल घडवतो आणि ते कितपत प्रेक्षकांना आणि परीक्षकांना आवडतं आता ते तुम्हीच सांगू शकता.
नक्कीच.
आवडण्यापेक्षा ते पोहोचणं जास्त गरजेचं आहे, इतका कठीण विषय.
आणि कसं सगळे दिसतात इथे समोर काम करणारे हे ते, पण बॅकस्टेजवाल्यांचं पण खूप मेहनत राहते त्याच्यात,
नेपथ्यकार आहे.
हां, सतीश आहे बागडे.
नेपथ्यकार आणि सगळी जबाबदारी,
सर्व team work
आणि
team work.
आहे.
याच्यामध्ये एक गोष्ट इतकी आवडली मला, घड्याळ. ही जी घड्याळ आहे, वेळ, जुनी वेळ येऊन गेलेली आहे, ती नवीन पिढीवरती नको. ती नवजात चित्र बाळाचं खरंच एकदम म्हणजे हृदयाला स्पर्श करून जाणार आहे. हे खूप मस्त वाटलं करतानाही झटतानाही.
Thank you आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
Thank you, thank you so much,
Thank
Thank you, thank you
thank you so much.
you, thank you.
very much.